श्री शिवाय नमस्तुभ्यं. marathi dharmik katha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रामायणामधील एक सुंदर कथा सांगणार आहे. कथा मंथरा आणि कैकयीच्या नात्याची आहे. कथा शेवटपर्यंत ऐका, म्हणजे कैकयी व मंथरामधील नेमकं नातं कोणतं होतं याविषयीची सर्व माहिती तुम्हाला मिळेल. मंथरा ही व्यक्तिरेखा रामायणाची कथा बदलते. फक्त मंथरा आणि मंथरामुळेच भगवान रामाला 14 वर्षाचा वनवास मिळाला. अशा परिस्थितीत नेमकं मंथरा कोण होती असा प्रश्न पडतो. रामायणातील त्यांची भूमिका इतकी खास का आहे आणि ती कैकयीची लाडकी दासी कशी झाली? पौराणिक कथेनुसार अश्वपती सम्राटाच्या मुलीचा विवाह राजा दशरथाशी झाला. त्यामुळे मोलकरीण मंथरा कैकयीसोबत माहेरवरून सोबत आली असे म्हणतात. कैकयीच्या वडिलाच्या भावाची मुलगी म्हणजे काकाची मुलगी रेखा आणि कैकयी या बालपणापासून खूप चांगल्या मैत्रिणी होत्या असे या कथेमध्ये वर्णन केले आहे. रेखा खूप हुशार होती. तिला लहानपणी एक आजार झाला होता, त्यामुळे त्यांचे संपूर्ण शरीर घामाने भिजत होते आणि तिला खूप तहानही लागत होती. तहान शमवण्यासाठी रेखाने पाण्यात वेलची, साखर आणि चंदन मिसळून सरबत बनवून प्यायली. हा सरबत प्यायल्यानंतर त्यांच्या शरीरातील अनेक अवयवांनी काम करणे बंद केले होते. रेखाच्या वडिलांनी तिच्यावर वैद्याकडून उपचार करून घेतले. रेखा बरी झाली, पण तिच्या पाठीच्या कणामध्ये दोष होता. रेखाचा पाठीचा कणा कायमचा गोठला गेला. रामायणानुसार रेखा ही मंथरा होती. पाठीच्या कण्यातील दोषामुळे तिचे लग्न होऊ शकले नाही आणि ती पाठराखीण म्हणून कैकयीच्या विवाहानंतर अयोध्याला आली. कथेनुसार कैकयी युद्धशास्त्रात निपुण होती. एकेवेळी दशरथाचे त्यांनी प्राण वाचवले होते. त्या बदल्यात राजा दशरथाने प्रसन्न होऊन दोन वरदान मागण्यास सांगितले. अनेक वर्षानंतर श्रीरामाच्या राज्याभिषेक करण्याची बातमी कळली तेव्हा ती अस्वस्थ झाली. कुबडी मंथरा हिने कैकयीला ही बातमी सांगितली. हे ऐकून कैकयी आनंदात बुडाली, कारण राम त्यावेळी त्यांचा खूप लाडका होता. कैकयीला मंथरा रामाच्या विरोधात खूप भडकवायची. मंथराचे ऐकून कैकयीच्या मनात रामाबद्दल कपट उत्पन्न झाले. मंथराने कैकयीला दोन वरदान मागण्याची आठवण करून दिली. कैकयीने दशरथ राजाकडे दोन वरदान मागितले. रामाला वनवास आणि भरतासाठी वरदान म्हणून राज्य मागितले. हे ऐकून राजा दशरथ आतून खूप तुटून गेले. पण वचनबद्ध असल्यामुळे दशरथ राजाला रामाला वनवासास पाठवावे लागले. आज्ञाधारक मर्यादा पुरुषोत्तम रामाने वडिलाच्या आदेशाचे पालन करून 14 वर्ष वनवास भोगला.
पण तरीही भरताने राज्य स्वीकारले नाही व कैकयीला कधी आई म्हटले नाही. तर आपणास समजलेच असेल की मंथरा ही कैकयीची चुलत बहीण होती. रामायणामधील खलनायिका मंथरा ही कैकयीची फक्त दासीच नव्हती, त्यांचं रक्ताचं नातं होतं. अशाच सुंदर धार्मिक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेली प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येईल. धन्यवाद.